हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे मंडे, सोमवार आणि आता वाजलेत बरोबर दीड. प्रथम आलेला आहे स्कूलमधून. माझी सकाळपासून कामच चाललेली होती. तर काल आम्ही निघालो गावावरून, दोनच दिवस होतो गावाला, शुक्रवार शनिवार आणि रविवारी. तर चार वाजता निघालो, नऊ वाजेपर्यंत घरी आलो संध्याकाळी. तर काल मम्मीने मला नेण्यासाठी मेथीचे लाडू बनवले होते. थंडी चालू झालेली आहे, म्हटली मेथीचे लाडू बनवते पटकन, म्हणजे तू घेऊन जाशील जाता जाता. तर सामान सगळं घरामध्ये होतं, तिला बनवायचेच होते. तर ती जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण की काल व्हिडिओ बनवलाच नाही, डायरेक्ट मी रेसिपीला सुरुवात केली. कामं पण भरपूर होती, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला टाईम नाही भेटला. तर मग जी लाडवांची जी रेसिपी आहे ती मी याच्यापुढे कंटिन्यू करेन आणि मग निघतानाचा व्लॉग वगैरे थोडासा शूट केलेला आहे, तो पण याच्यापुढे तुम्ही पाहणार आहोत. तर आत्ता मी काय काय करते ते दाखवते तुम्हाला. दीड वाजलेत आणि मी डाळ भात बनवला आहे, वांग्याची भाजी आणि चपाती सकाळीच बनवलेली होती. चला तर दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्यापैकी हा व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे बघते आता किती किती काय काय शेअर करता येतं ते. चला, ताईकडनं कांदे आणले होते मी येताना, पाहिलं असेल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये. तर हे कांदे मी आता जी साल आहेत ना ती काढून खराब कांदे बाजूला काढलेत, एक दोन तीनच निघालेत, जास्त नाही. आणि बाकी हे कांदे भरून ठेवलेत. ताई मला भरपूर कांदे देते दरवर्षी निघतात त्यावेळेला, पण यावेळेला कसं झालं, कांदा आत्ताच निघून गेला त्यांचा सगळा, भा म्हणजे भाव आला, तर त्यांनी सगळा कांदा विकून टाकला आणि फक्त त्यांच्या घरात म्हणजे खायला जे ठेवतात ना वर्षभरासाठी त्याच्यामधलेच तिने मला कांदे दिले. कांदे सध्या खूप महाग झालेले आहेत <laughs> सगळ्यांना माहिती आहे. तर तिच्याकडे होते, मग मग तिने मला दिले हे थोडेसे कांदे. तरी तेच म्हटलं आता सगळं साफ करून ठेवून देऊयात भरून, म्हणजे मग ते बाहेर ठेवले ना गॅलरीमध्ये की ते टिकतात छान. आता मला हे कांदे महिनाभर तरी जातील, महिनाभर बघायचं टेन्शन नाही आहे, महिनाभर तरी जातील मला हे कांदे. तर आणि थोडासा लसूण आणला आहे मी मम्मीकडनं. मम्मीने बघ मला थोडासा गावठी लसूण दिला आहे, पहिल्याचा पण थोडासा होता, हा पण मम्मीनेच दिला होता. आणि हा एक आहे गावठी लसूण, खूप भारी लागतो खायला, थोडासा टाकला ना तरी जेवणामध्ये टेस्ट येते छान. यावर्षी लावलं आहे आता लसूण, पुढच्या वर्षी भेटेल परत भरपूर असा लसूण. तर ताई पण देत असते, पण तिच्याकडे कसं लसूण पण पूर्ण गेला होता, आता नव्हता तिच्याकडे, म्हणून मम्मीने जेवढा होता तेवढा दिला मला हा. आता आपण सोडून ठेवते. गावची भेळ आणलेली आहे आमच्या, जे की खूप फेमस आहे आणि चांगली लागते, ती आणली आहे. मिसळचं फरसाण आणलं येताना गावावरून, असं सगळं आहे ते पण. तर आता हे सगळं आवरते बस, आणि कपडे वाळत घालायची राहिलीत, कारण की कपडे खूप पडली होती धुवायची. आणि चला मग भेटते थोड्या वेळाने.
थंडी चालू झालेली आहे छान अशी, आणि मेथीचे लाडू करणार नाही असं कधी होत नाही. थंडी चालू झाली की मम्मी मेथीचे लाडू आवर्जून करते, कमरेसाठी आणि तब्येतीसाठी खूप चांगले असतात आणि मला सुद्धा देते. तर आता मी जाणार आहे संध्याकाळी, तोपर्यंत लाडू होतील म्हणूनच तिने हा सगळा घाट घातलेला आहे. म्हटली मी निवांत गेले असते पण तू जाशील आणि घेऊन पण जाशील, म्हणून मग तिने सकाळीच करायला घेतले आज. तर आता इथे काय काय घेतलंय सांग मम्मी.
इथे हे खोबरं घेतलंय, सुकं खोबरं घेतलंय, खारका घेतल्यात एक किलो, पाव पाव किलो खोबरं असेल हे, एक किलो खारीक आहे.
हम्म. खारकांची पावडर आहे. हम्म. ही पूर्ण एक किलो आहे.
हो, एक किलो पावडर करून घेतली, घरीच वाळवल्या आणि घरीच मिक्सरला पावडर केली.
हां, पावडर आहे. हां.
आणि इथे अक्रोड घेतले, खसखस घेतली, हळीम घेतले.
हम्म.
ही मेथी मी मुरवत ठेवली ती दुधामध्ये, ती आहे.
हम्म. किती चमचे आहे मेथी?
मेथी साधारण तीन चमचे ते तीन टेबलस्पून मी वाटून भाजून वाटून दुधात भिजत ठेवली.
हम्म.
आणि इथे मी बदाम घेतलेत, काजू घेतलेत, हा इथे डिंक आहे, ही सुंठ आहे आणि वेलची, याच्यामध्ये वेलची आणि सुंठ आहे, जायफळ आहे, हे याची पावडर आहे.
सुंठ पावडर आहे ही. याच्यामध्येच वेलची पण याच्यामध्येच आहे ना? हम्म. हम्म.
हे एवढं मी आता भा आधी मी बदाम आणि काजू हे भाजून घेतलेत, खोबरं भाजून तुपात खोबरं भाजून घेतलं, खसखस भाजून घेतली आणि आता डिंक तळून घेते, हळीम भाजून घेतलेत आणि हे सगळं भाजून आता मी एकत्र करेन.
तुपात. हम्म. हम्म. हम्म.
आणि गूळ पाक नाही करणार मी, नाही ते भाजायचं, पाक नाही करणार आहे,
हे नाही भाजलेस? हम्म. ठीक आहे. खसखस भाजली आहे, हे भाजून झाले. आणि खोबरं पण हलकं भाजायचं, जास्त ब्राऊन नाही करायचं, थोडंसं भाजायचं.
नाही थोडंसं.
मेथी तर भिजत घातलेली.
आणि दोन मुठी दोन मुठी डिंक घेतला,
आणि दोन मोठी डिंक
हा दोन मुठी मी डिंक घेतला. आता हा डिंक सुद्धा मी थोडा थोडा करून भाजून घेणार आहे.
हे घ्या.
त्यांनी चिकट असते.
पाच रुपये सुट्टी सुट्टे नसते, पाच रुपये सुट्टे नसते, गोळ्या नसत्या.
कळलं? हां ठेव, हां ठीक आहे.
एकशे चाळीस.
डिंक भाजती आता तुपामध्ये. आता खजूरची पावडर भाजून घेते मम्मी तुपामध्ये. मेथी भाजून घेतली तुपामध्ये चांगली अगदी लाल होईपर्यंत.
म्हणजे कडवटपणा कमी होतो तिचा.
आणि हे पण बारीक केलं. ही सुंठ पावडर वेगळी बारीक केली आणि चाळून घेतली.
खसखस
त्याचं जे जाड धागे निघतात ना ते वेगळे केले, म्हणून तिला अशी बारीक करून घेतली चाळून. आणि ही खसखस आणि थोडीशी वेलची होती याच्यामध्ये, हे एकत्र बारीक केले.
खसखस वेलची
दोन्ही छान बारीक होतील त्यामुळे खसखस आणि वेलची पावडर आहे. खसखस भरपूर घातली याच्यामध्ये. आणि आता हे जायफळ घिसून घेते मम्मी एक.
पुढे बारीक करू.
आता खोबरं बारीक करून घ्यायचं.
बारीक करायचं एकदम
नाही, थोडंसं थोडंसं असं.
खजूर पण तुपामध्ये मस्त भाजली. आता हे खारीक पावडरमध्ये खोबरं असं बारीक करून घातलं मम्मीने आणि
मनी नाही का कोकोला.
खसखस आणि वेलची ॲड केली त्याच्यामध्ये, थोडीशी सुंठ पावडर
झाले ना, लई झालं.
टाक, हां, आणि क जायफळ जायफळ घातलं.
अच्छा,
आता बाकीच्या वस्तू बारीक करून घालायच्यात.
तुलाच कसकस आवडत नाही. आहेत ग जाड जाड, हे बघ.
आम्ही जरासे असे रवाळ ठेवलेत ड्रायफ्रूट, कारण की मला दाताखाली आलेले ते नाही आवडत लाडूमध्ये. असं एकदम ला लाडूसारखं टेक्चर असलं की जरा बरं वाटतं, म्हणून थोडंसं आम्ही असायला शेंगदाण्याचं कूट कसा असतो तसं ठेवलं आहे ह्याला, खूप जास्त असं जाड नाही ठेवलं. कोणाकोणाला दाताखाली आवडले म्हणजे खायला आवडतात ड्रायफ्रूट तर त्यांनी जाड ठेवले तरी चालतील.
हे बघ हळी.
हळीम
आता काय घालायचं? डिंक.
हळीम पावडर टाकली तिने बारीक करून याच्यामध्ये. आता डिंक पावडर पण बारीक करून घेतली आहे.
हे बघ काय.
आता मम्मीने याच्यामध्ये जी भाजलेली मेथी होती तुपामध्ये ती पण ॲड केली आणि मी थोडीशी जे चाटून बघितली, तुपामध्ये भाजलेली जी मेथी आहे ती अजिबात कडू लागत नाही, बिलकुल म्हणजे बिलकुलसुद्धा. मेथीचा हलवा जर साखर किंवा गूळ घातला ना तर मेथीचा छान हलवा तयार होईल, इतकी सुंदर लागते मेथी, पण अजिबात कडू लागत नव्हती ती. कोणाला जर मेथी खायची असेल तर खाऊ शकत नसतील तर अशी करून खाऊ शकता, थोडी पण कडू लागत नाही तुपात भाजलेली मेथी. आता हे सगळे जे पदार्थ होते ते सगळे मम्मीने छान एकत्रितपणे मिक्स करून घेतलेत आणि आता फक्त याच्यामध्ये गूळ घालणार आहे. गूळ टाकून देऊ का?
हां, आता गूळ टाक. हां, सगळं टाक. पुसून घे चांगलं. ती मेथी होती ना त्याच्यात ते.
हे आता हे अख्खं किती असेल हे,
असेल आता
म्हणजे कितीला किती गूळ घातलं हे? एक किलोला अर्धा किलो गूळ.
दीड किलो होतं सगळं बेस मिक्स, त्याला अर्धा किलो गूळ घातला, कारण खारका गोड असतात ना म्हणून.
अच्छा, हम्म. आता हे मिक्स करायचं.
कर मिक्स दोन्ही हाताने चांगलं. नंतर तूप ओतून लाडू बांधायचे.
आता मिक्सरला जरा फिरवावं लागेल ना गुळासाठी.
पहिलं मिक्स करून घे सगळं, गूळ मिक्स होऊ दे सगळीकडे.
गूळ आहे ना चांगला बारीक करा होण्यासाठी आणि मिळून येण्यासाठी मम्मीने हे मिक्सरला एकदा सगळं फिरवून घेतलंय, म्हणजे मग हां म्हणजे मग लाडू बांधायला पण त्रास नाही होणार काहीच.
जास्त नाही, थोडं थोडं. आणि गूळ पण मिळून
हम्म, गूळ झालं. हे बघा आता मस्त असं गूळ आहे ना छान बारीक होतो याच्यामध्ये असं केल्यामुळे.
म्हणजे पाक करायला लागत नाही, गूळ गरम करायची गरज नाही.
हं.
असाच गूळ बारीक करून टाकला आणि पुन्हा एकदा जरा मिक्सरला फिरून घेतलं.
तर मस्त आता लाडू वळून तयार होतील. तर अजून तूप घालणार ना तू याच्यात?
हां,
हां. मध्ये घालण्यासाठी मम्मीने ना तूप इथे गरम केलंय. एक मोठी पळी भरून इथे ते तूप घेतलंय, ते वितळून एवढं झालंय.
असं कसं इथं द्या मला आवडतं.
तूप घातलं सगळं आता मम्मीने याच्यामध्ये पूर्ण. आणि आता मिक्स करणार आणि लाडू बांधणार याचे.
ती परत घिसल बाहेर.
चलो चल आता हे लाडू बांधूया. तूप वगैरे झालंय घालून आणि मस्त लाडू बांधायला घेऊया आता आपण ह्याचे. तूप कसं हाताला सुटलंय सगळं. चला जायची वेळ झालेली आहे. आता आम्हाला निघायचं आहे मुंबईला. दोन दिवस किती पटकन निघून गेले कळलंच नाही. त्याच्या आधी मी तुम्हाला पिवळं जास्वंद दाखवते. हे बघा, हे पिवळ्या कलरचं जास्वंदाचं फूल, भरपूर फुलं आलीत, कळ्या पण आल्यात आता. पिवळं जास्वंद, ही अबोली आणि हा मोगरा सुकलाय जरा तो आता. आणि ही गुलाब बघताय केवढी मोठी मोठी गुलाब आलीत. आणि ज्या गुलाबांचा जो सुवास आहे ना तो सगळीकडे दरवळला इथे. एवढी मोठी मोठी गुलाबाची फुलं आहे ती आणि खूप सुंदर सुगंध येतोय. केवढी मोठी मोठी झाली ती आणि मस्त भरपूर फुलं आलीत. ही हळद आहे, ही हळद आहे. स्वीटू खाल्लं स्वीटीने सगळं, मग ते गिळलं असेल तिने. कोको इकडे बसलीये. काय आलं कोको? ए कोको काय आलं? आता वाजलेत साडेतीन, आम्ही चार पर्यंत निघणार आहोत. इकडे बनवून ठेवलेले आहेत मेथीचे लाडू, भरायचे आता डब्यामध्ये.
बाय. हां, बाय बाय बाय.
चला पुढे गेली का? गेली. गेली वाटतं.
तर संध्याकाळी येताना आम्हाला उशीर झाला. आता थकल्यामुळे मी काही जेवण बनवणार नव्हते, म्हणून आम्ही येता येता जेवण करायचा विचार केला. प्रत्येक वेळी गावावरनं येताना जर उशीर झाला तर मग जेवणच येतो बाहेरून. तर हे आहे हॉटेल सात बारा, जे की आहे खालापूरला. पनवेलचा जो रोड आहे मला तेवढंच माहिती, म्हणजे पनवेलला जाताना आणि खोपोलीपासून जर जर कोणाला खालापूर माहीत नसेल तर खोपोलीपासून पनवेलच्या रोडकडे जाताना हे बरोबर खोपोलीपासून वीस ते तीस मिनिटाच्या अंतरावर पडतं. खूप सुंदर हॉटेल आहे हे. हॉटेल सात बारा म्हणून आहे, त्याचं नाव आहे सात बारा. तर इथे मोस्टली तुम्हाला थाळी प्रोव्हाइड केली जाते. जर आपण असं सेपरेट सेपरेट घेतलं ना तर तसं नाही आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे पूर्ण मील आहे, ते पण थाळीच्या स्वरूपात आहे. कोणत्याही प्रकारची तुम्ही मटण थाळी, चिकन थाळी, फिश थाळी अशा सगळ्या थाळ्या इथे आहेत. आणि अनलिमिटेड तुम्हाला रस्सा मिळतो याच्यामध्ये, तांबडा पांढरा जो रस्सा असतो तो मिळतो. आणि मला म्हणजे यांचं हे एक आवडलं की तुम्ही खाली बसून जेवण करू शकता, अगदी मांडी घालून टेबल दिलेले असतात आणि त्याच्यावर ताटं ठेवून आपण खाली मांडी घालून बसून जेवण करू शकतो. हे एक पद्धत मला आवडली. आणि ज्याला नाही जमत तर त्यांना छोटे छोटे कट्टे बांधलेले आहेत, ते त्याच्यावर बसूनसुद्धा जेवू शकतात. खूप छान हॉटेल आहे. हायवेला हे हॉटेल लागून आहे लगेचच आणि जेवणाची टेस्ट पण अप्रतिम होती आणि बऱ्यापैकी ठीकठाक रेट आहेत. नॉर्मल हॉटेलला जसे असतात त्याच्यापेक्षा थोडंसं कॉस्टली वाटू शकतं, पण आ जेवणाची क्वालिटी पण उत्तम आहे आणि एका माणसाला इनफ होईल इतकं जेवण त्याच्यामध्ये दिलेलं असतं. दोन भाकऱ्या असतात. भाकरी तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तांदळाची घ्या, ज्वारीची घ्या किंवा भाकरी बाजरीची घ्या. तांबडा पांढरा रस्सा अनलिमिटेड असतो. चिकनमध्ये पण भरपूर सारे व्हेरिएशन आहे, म्हणजे कोल्हापुरी चिकन झालं, धनगरी चिकन झालं, धनगरी मटन झालं, तर असं भरपूर सारे ऑप्शन आहेत. त्यामुळे जर कधी तुम्हाला जाण्याचा योग आला तर नक्कीच या हॉटेलला भेट अवश्य द्या. खूप छान जेवण मिळतं इथे. हाच व्हिडिओ खूप मोठा झाल्यामुळे मी एडिटिंग करताना लक्षात आलं, खूप मोठा झाल्यामुळे मग मी पुढे काहीच शूट केलं नाही. म्हटलं हाच एवढा व्हिडिओ एडिट करून मग शेअर करूया तुमच्यासोबत. परत जास्त मोठे व्हिडिओ झाले की मग तुम्ही स्किप करून पाहता, तर स्किप करून न पाहता व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडले असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.